राज्यासह देशभरातील कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कार्ला येथील एकवीरा देवीच्या मंदिरात आता ड्रेस कोड सक्तीचा करण्यात आला आहे. मंदिराच्या पावित्र्याच्या रक्षणासाठी हा निर्णय घेण्यात आला असून सात जुलै दोन हजार पंचवीसपासून नव्या नियमांची कडक अंमलबजावणी करण्यात येणार आहे. खासदार सुरेश म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी झालेल्या ट्रस्टच्या बैठकीत एकमताने हा ठराव मंजूर करण्यात आला. ड्रेस कोड अंतर्गत शॉर्ट्स, मिनीस्कर्ट, फाटकी जीन्स, वेस्टर्न ड्रेस आणि हाफ पॅन्ट यांसारख्या अंगप्रदर्शन करणाऱ्या कपड्यांवर पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे. विशेषतः महिला आणि मुलींनी साडी, सलवार कुर्ता अथवा पूर्ण शरीर झाकणारे पारंपरिक भारतीय पोशाख घालावेत असे आवाहन करण्यात आले आहे. पुरुषांसाठी धोतर, कुर्ता, पायजमा, पॅन्ट शर्ट, टी शर्ट यांसारख्या संस्कारी पोशाखांना प्राधान्य देण्यात आले आहे. एकवीरा आईच्या भक्तांना मंदिराच्या पावित्र्याचे भान ठेवत ड्रेस कोडचे पालन करावे, अन्यथा दर्शन नाकारले जाऊ शकते, असा स्पष्ट इशारा ट्रस्टने दिला आहे. हा निर्णय जाहीर होताच भाविकांमध्ये चर्चा आणि संमिश्र प्रतिक्रिया उमटू लागल्या असून काहींनी स्वागत केले असले तरी काहींनी हे संस्कृतीचा अतिरेक असल्याची टीका केली आहे. मात्र ट्रस्ट ठाम असून मंदिराच्या पावित्र्यासाठी हा निर्णय आवश्यक असल्याचे मत त्यांनी मांडले आहे. सम्राट मराठी LIVEसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, कार्ला, लोणावळा.